शेतकरी मित्रांनो, तुमच्याही भागात युरियाची कमतरता आहे का? तर मग काळजी करू नका, तुमच्यासाठी घेऊन आलोय चार परिणामकारक पर्याय. पण ते जाणून घेण्याआधी AgroStar ला फॉलो आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. पर्याय एक, अमोनियम सल्फेट, ज्यामध्ये असते वीस टक्के नायट्रोजन आणि सल्फर. भातासारख्या पिकांमध्ये युरियापेक्षा चांगला परिणाम. त्याचं कारण म्हणजे यातून हळूहळू पण सतत नायट्रोजन पिकाला मिळत असतो. पर्याय दोन, कॅल्शियम नायट्रेट, टॉप ड्रेसिंगसाठी उत्कृष्ट. जरा महाग आहे पण झटपट परिणाम मिळतो. कॅल्शियममुळे पिके मजबूत होण्यास मदत होते. नायट्रोजनसाठी आपण या पर्यायाचा वापर करणार असाल तर तेलबिया पिकात अतिरिक्त सल्फर मात्र नक्की द्या. पर्याय तिसरा, स्प्रे म्हणजेच पानांवर फवारणी. कॅल्शियम नायट्रेट, नॅनो युरिया आणि एकोणीस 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 यातून नायट्रोजनचा झटपट पुरवठा होतो. आणि पर्याय चार, बायो फर्टिलायझर. शेणखत किंवा सेंद्रिय खतासोबत रायझोबियम, अझेटोबॅक्टर, अझोस्पेरिलियम आणि ॲसिटोबॅक्टर यापैकी योग्य तो घटक वापरून मातीमध्ये नायट्रोजन स्थिरीकरणासाठी तुम्ही वापर करू शकता. तर हे होते युरियाच्या कमतरतेवर योग्य पर्याय. अशाच नवनवीन टिप्ससाठी AgroStar ला फॉलो आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर शेतकरी मित्रांसोबत नक्की शेअर करा.